देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, या देशामध्ये जनजाती कल्याण दिवस कुठला असला पाहिजे, तर जनजातीचे हक्क ज्यांनी वाचवले, जनजातीची संस्कृती ज्यांनी वाचवली, त्या भगवान बिरसा मुंडा यांची जयंती हीच Janjati Vikas Diwas म्हणून या भारतामध्ये आपण सगळे साजरे करू. आणि म्हणून तो दिवस आपण साजरा करतो आणि हे त्यांच्या जयंतीचं वर्ष देखील या ठिकाणी आपण साजरं करतो. आपल्याला कल्पना आहे, आज देशामध्ये श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्यासारख्या एक आदिवासी समाजातील महिला या देशाचं नेतृत्व करतायत. राष्ट्रपती म्हणून या देशाच्या लोकशाहीला समृद्ध करण्याचं काम त्या करतायत. आणि मला अतिशय आनंद आहे, या आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं, आमच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आदिवासी समाजाचं मोठं योगदान आहे, पण हे सगळे आदिवासी नायक, हे आमचे हिरो, यांना जाणीवपूर्वक इतिहासापासून दूर ठेवण्यात आलं. यांचा इतिहास कधीही समाजापर्यंत पोचू दिला नाही. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, देशभरातल्या आदिवासी नायकांना शोधून त्यांच्या इतिहासाची पुस्तकं लिहा, त्यांची स्मारकं तयार करा. आणि मला अतिशय आनंद आहे, महाराष्ट्रामध्येही आपण या ठिकाणी आमचे आदिवासी नायक, मग त्या ठिकाणी बाबूरावजी सळमाके असतील, त्या ठिकाणी राघोजी भांगरे असतील, त्या ठिकाणी वेगवेगळे आमचे जे नायक आहेत, या सगळ्या नायकांचा इतिहास हा पुस्तक रूपाने प्रत्येक आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं.